हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. बत्तीसावा श्लोकाचं तात्पर्य आज आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर बत्तीसावा श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे अर्जुन, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो तोच परिपूर्ण योगी होय. तर तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. जो कृष्ण भावना भावित आहे तो परिपूर्ण योगी होय. त्याला आपल्या अनुभवाच्या आधारे सर्वांच्या सुखाची आणि दुःखाची जाणीव असते. तर श्लोकामध्ये दुसऱ्या ओळीत आपण बघितलं बघा, योगी परमो, तर असा परिपूर्ण योग्याबद्दल भगवंत सांगतायत. तर प्रभुपाद अगदी सुरुवातीलाच कोण परिपूर्ण योगी आहे ते सांगतायत. तर असा हा जो कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे तोच परिपूर्ण योगी आहे. तर असा हा जो भक्त असतो तो जाणतो की जेव्हा मी भक्ती करत नव्हतो तेव्हा मी कष्टात होतो, दुःखात होतो, आणि आता मी भक्ती करायला सुरुवात केली आहे तर मी सुखात आहे. आणि असा हा भक्त आहे तो इतरांबद्दलही विचार करतो. तो जाणतो की सगळेच हे जीव आहेत आणि भगवंतांना सोडून या भौतिक जगतात दुःख भोगत आहेत, तर त्यांनाही मला हे भक्तीबद्दल, भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशी करायची, कसं कृष्ण भावना भावित व्हायचं हे मला त्यांना सांगायचं आहे. अशा रीतीने हा जो भक्त आहे तो सहानुभूती ठेवतो. म्हणजे दुसऱ्यांचे जे अनुभव आहेत तर स्वतःच्या अनुभवाच्या आधारे तो इतरांचेही कसे सुख दुःख असतील याचा अनुभव घेतो, म्हणजेच त्याला त्याची जाणीव असते. जीवाच्या दुःखाचे कारण म्हणजे त्याला, म्हणजे जीवाला भगवंतांशी असलेल्या आपल्या संबंधाचे झालेले विस्मरण होय, आणि सुखाचे कारण म्हणजे श्रीकृष्ण हेच मनुष्याच्या सर्व कर्माचे परमभोक्ता आहेत, सर्व भूमी आणि लोकांचे अधिपती आहेत आणि सर्व जीवांचे प्रामाणिक हितचिंतक आहेत हे जाणणे होय. तर इथे प्रभुपाद समजवत आहेत की जीवाच्या दुःखाचं कारण कोणतं आहे आणि जीवाच्या सुखाचं कारण कोणतं आहे. तर दुःखाचं कारण काय आहे? भगवंतांशी जो आपला संबंध आहे तो या जीवा जीवाला त्याचं संबंधाचं विस्मरण झालेलं आहे. आणि जीव पुन्हा कसं सुख प्राप्त करू शकतो? तर तो हे जे प्रभुपादांनी इथे लिहिले आहे, श्रीकृष्ण हेच मनुष्याच्या सर्व कर्माचे परमभोक्ता आहेत, हे आपण जो आधीचा अध्याय होता पाचवा अध्याय, त्याचा एकोणतीसावा श्लोक होता, त्याचं भाषांतर देऊन सांगतायत. तर आपण पाच पॉईंट एकोणतीस हा श्लोक काढूया आणि वाचूया. पाच पॉईंट एकोणतीस मध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानाम ज्ञात्वा माम शांतिम ऋच्छति. मी, भगवंत म्हणतायत, मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे, हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा व्यक्ती जो आहे तो सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करतो. तर आपण पुन्हा जो बत्तीसावा श्लोक सहाव्या अध्यायाचा वाचतोय त्याचं तात्पर्याकडे येऊया. इथे प्रभुपाद काय म्हणत आहेत की व्यक्ती कधी म्हणजे त्याच्या सुखाचं कारण काय आहे, जेव्हा तो जाणतोय की भगवंत हेच काय आहेत, सर्व कर्माचे परमभोक्ता आहेत, सगळी भूमी त्यांचीच आहेत, सर्व ग्रहलोकाचे भगवंत अधिपती आहेत आणि भगवंत जरी आध्यात्मिक जगतात धामात राहत आहेत तरी ते सगळ्यांचे हितचिंतक आहेत आणि ते प्रत्येक जीवाच्या शरीरातील हृदयात परमात्मा रूपात राहतात. तर हे सगळं ज्ञान भगवंतांविषयीचं जेव्हा मनुष्य जाणतो आणि अशा भगवंतांची मला भक्ती करायची आहे, त्यांचा माझा काय संबंध आहे सगळं जाणून भक्तांच्या मार्गदर्शनात मनुष्य जेव्हा भक्ती करायला लागतो तेव्हा त्याच्या जीवनात सुख येतं. तर सुखाचं कारण काय आहे? भगवंतांशी पुन्हा जोडलं जाणं. परिपूर्ण योगी जाणतो की प्राकृतिक गुणांमुळे बद्ध झालेला जीव हा श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या संबंधाची विस्मृती झाल्यामुळे विविध भौतिक तापांच्या अधीन होतो. तर जसं आपण आधी हा श्लोक बघितला आहे, कृष्ण भुलिया जीव अनादि बहिर्मुख अतएव मायादेय तार संसार दुःख. तर भगवंतांशी असलेला संबंध भुलिया, विस्मृती झाली आहे आणि म्हणून काय आहे, ही जी मायादेवी आहे, या भौतिक जगतात कार्य करणारी जी दुर्गादेवी आहे, ती काय करते, या जीवांना दुःख देते. म्हणजेच हा जीव आहे तो त्रिविध, तीन ताप आपण जी आधीच चर्चा केली आहे त्या तीन त्रिविध भौतिक तापांच्या अधीन होतो. त्या जीवाला हे विविध ताप दुःख सहन करायला लागतात. कृष्ण भावना भावित असलेला मनुष्य हा सुखी असल्या कारणाने तो श्रीकृष्णांच्या ज्ञानाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. तर असा हा जो कृष्ण भक्त आहे तो कसा आहे, तो भगवंतांशी त्यांनी स्वतःचं नातं प्रस्थापित केलेलं आहे आणि स्वतःला त्याला भगवंतांची भक्ती करून सुख प्राप्त होत आहे. तर मी मी जसा सुखी झालोय तर इतरही सुख सुखी व्हावेत अशी त्याची इच्छा असते. तर जसं आपण हा जो श्लोक वाचत आहोत तर त्याच्यात पहिल्या ओळीत दिलाय बघा, सर्वत्र समम पश्यती. तर असा हा व्यक्ती आहे तो स्वतःच्या तुलनेत सर्व जीवांकडे समदृष्टीने पाहतो, तो कुणाचाच द्वेष करत नाही. तर हा भक्त आहे तो काय जाणतोय की सर्वांना भवरोग नावाचा हा एकच रोग झालेला आहे. सर्व जीव हे सतत जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडलेले आहेत आणि त्यावरचा उपाय या भक्ताला आता सापडला आहे. ते काय आहे? भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करणं. आणि म्हणून हा भक्तिमय सेवेत मग्न असलेला जो कृष्ण भावनाभावित मनुष्य आहे तो भगवंतांची सेवा करून सुखी आहे आणि इतरांना सुखी करण्यासाठी तो भगवान श्रीकृष्णांच्या ज्ञानाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. परिपूर्ण योगी हा कृष्ण भावनाभावित होण्याच्या महत्वाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करीत असल्याने तो जगातील सर्वोत्तम परोपकारी आहे आणि तो भगवंतांचा अत्यंत प्रिय सेवक आहे. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रिय कृत्तमः. भगवद्गीता अठरा पॉइंट एकोणसत्तर. तर आधी थोडंसं आधीचं वाक्य जाणून घेऊया. परिपूर्ण योगी, तर परिपूर्ण योग्याचीच चर्चा या बत्तीसाव्या श्लोकात सांगितलंय बघा, शेवटचे शब्द योगी परमो. तर असा हा कृष्ण परिपूर्ण योगी आहे तो काय करतो आहे, स्वतः पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला आहे आणि कृष्ण भावना भावित होण्याचं जे महत्व आहे ते सगळ्यांना पटवून देण्यासाठी कृष्ण भावनेचा तो प्रसार करण्याचा प्रयत्न करत राहतो. तर त्याला म्हटलं जातं जगतातला सर्वोत्तम परोपकारी आहे. तर ह्याविषयी आपण जाणणार आहोत, पण इथे जे श्लोक दिले अठरा पॉईंट एकोणसत्तर ते जाणून घेऊया, कारण इथे प्रभुपाद पुढे म्हणतायत की तो भगवंतांचा अत्यंत प्रिय सेवक आहे. तर आपण सगळेच अठरा पॉईंट एकोणसत्तर हा श्लोक काढूया.
अठरा पॉईंट एकोणसत्तर मध्ये भगवंत म्हणतात तर त्याच्यापेक्षा असं आहे, तर त्याच्यापेक्षा म्हणजे त्यामुळे आपण अठरा पॉईंट अडुसष्ट हा श्लोक वाचूया, म्हणजे आपल्याला रेफरन्स कळेल, संदर्भ कळेल. भगवंत अठरा पॉईंट अडुसष्ट मध्ये अर्जुनाला उपदेश देताना म्हणत आहेत, जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल. कसलं रहस्य? परमगुह्य रहस्य. हे जे भगवद्गीतेचं जे ज्ञान आहे ते परमगुह्य रहस्य जो कोणी भक्तांना सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. तर कृष्ण भक्तीचा प्रचार करणारा व्यक्ती आहे त्याला शुद्ध भक्ती प्राप्त होते का? कारण तो भगवान श्रीकृष्णांनी जे ज्ञान दिलं आहे भगवद्गीतेतलं ते सगळ्यांना समजावून सांगतो. आणि भगवंत म्हणतात असा तो व्यक्ती आहे तो माझ्याकडे परत येईल आणि ह्यात कोणताही संशय नाही. आणि अठरा पॉईंट एकोणसत्तर मध्ये त्या व्यक्तीबद्दल भगवंत पुढे म्हणतायत, त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणार नाही. तर आता आपण पुन्हा इथे येऊया सहा पॉईंट बत्तीसच्या तात्पर्याकडे. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना सांगतात की कृष्ण भावनेचा प्रचार करणारा जो भक्त असतो तो विचार काय करतो की या भौतिक जगतात भोगी बनून मी जर कोणतंही मानाचं स्थान मिळवलं तर ते काय आहे, हे मानाचं स्थान क्षणभंगूर राहण क्षण क्षणभंगूर आहे. किती काळ कोणी आपल्याला मान देईल, किती काळ आपल्याकडे एखादं पद राहील. हा, त्यापेक्षा मी हे सगळं ज्ञान घेतलं आहे भक्तांकडून, त्यामुळे मी भगवान श्रीकृष्णांची सेवा करणार. तर श्रील प्रभुपादांच्या द्वारे आपल्याला हे सगळं ज्ञान प्राप्त होत आहे. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून प्रभुपाद आले आहेत आणि त्यांनी ही सुरेख तात्पर्य आपल्याला दिली आहेत. तर हा भक्त जाणतो की श्रील प्रभुपादांनी हे जे आंदोलन सुरू केलं आहे त्यांचाही मी नम्र सेवक आहे. आणि प्रभुपादांनी जसं भक्ती कृष्ण भक्तीचा प्रचार केला, स्वतःही आधी कृष्ण भक्ती केली आणि कृष्ण भक्ती करत करत इतरांनाही भक्तीचा प्रसार केला, तसंच मी माझ्यावरही काय आहे भगवंतानी एक जबाबदारी दिली आहे. या हरे कृष्ण आंदोलनात, इस्कॉनमध्ये, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघामध्ये मी पण एक छोटासा सदस्य आहे आणि माझं कर्तव्य काय आहे की जे कृष्ण भावनाभावित होण्याचं जे महत्व आहे, ज्याला म्हटलं जातं इम्पॉर्टन्स, त्याचा मी सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करीत राहीन.
इंग्लिशमध्ये हे तात्पर्यात इथे जसं लिहिलंय ना की तो जगातील सर्वोत्तम परोपकारी आहे, त्याबद्दल प्रभुपाद लिहित आहेत की since the perfect yogi tries to broadcast the importance of becoming Krishna conscious, he is the best philanthropist in the world. म्हणजे सर्वोत्तम परोपकारी व्यक्ती कोण आहे? जो भगवंतांच्या प्रसार करतो आहे, कृष्ण भावनाभावित होण्याचं जे महत्व आहे त्याचा प्रसार करतो आहे. तर पुढे वाचूया आता. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांचा भक्त हा सदैव सर्व जीवांच्या कल्याणाकडे लक्ष देत असतो आणि या प्रकारे तो वास्तविकपणे प्रत्येकाचा मित्र आहे. तर एक चांगला मित्र आपल्या इतर मित्रांना काहीतरी चांगलं छान देऊ इच्छितो, तसंच हा कृष्ण भक्त आहे तो इतरांना कृष्ण भक्ती देऊन सगळ्यांचं कल्याण करण्याचा प्रयत्न करीत असतो. <clears throat> पुढे वाचते आहे. तो सर्वोत्तम योगी आहे कारण तो स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी योग सिद्धीची अभिलाषा करीत नाही, तर तो इतरांच्या हिताकरिता प्रयत्नशील असतो. तर हा जो अध्याय आहे ध्यान योग, यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग कसा करता आहेत, कसा करायचा, त्याचे विधींचं सगळं संदर्भ देत आहेत, माहिती देत आहेत. तर सर्वोत्तम योग्याबद्दल या बत्तीसाव्या श्लोकात भगवंत चर्चा करतायत. पण जो योगी केवळ आता समजा जो ध्यान योग करतो आहे, म्हणजेच काय आहे, अष्टांग योगाचं आचरण करतो आहे, तर असे योगी काय करतात, एखाद्या जंगलात जातात किंवा एखाद्या टेकडीवर डोंगरावर जाऊन गुहेमध्ये ध्यान करतात. आणि असं ध्यान केलं जातं जेव्हा, तेव्हा त्यामुळे त्याला काहीतरी सिद्धी प्राप्त होत असते. आणि बरेचदा असं पाहिलं जातं की हे योगी आहेत, ती जी सिद्धी जी प्राप्त झाली आहे त्यांनी आकर्षित होतात आणि पुढे ध्यान करायचं सोडून देतात, म्हणजे ध्यान धारणा ही सोडून देतात आणि समाजामध्ये येतात. काही जंगलात डोंगरात राहायला गेले ते तिथून समाजामध्ये येतात, लोकांमध्ये येतात आणि त्यांच्यासमोर आपल्याला प्राप्त झालेली जी सिद्धी आहे त्याचं प्रदर्शन करतात आणि लोकांना चकित करतात. आणि लोकांना चकित केलं की आपल्या भारतात तर जो चमत्कार दाखवतो त्याला नमस्कार केलं जातो आणि धन पण दिलं जातं. तर असे योगी चमत्कार दाखवतात, धन मिळवतात आणि लोक त्यांना मान प्रतिष्ठा देतात. तर हे जो मिळणारा जे मान प्रतिष्ठा आहे त्यांनी हे योगी आहेत ते खुश होतात. पण इथे वर्णन केलेला जो योगी आहे तो कसा आहे? योगी परमो, तो सर्वोत्तम योगी आहे. तर तो केवळ असं नाही आहे की मी एकटा एकटा माझ्यासाठी योग अभ्यास करेल असा तो करत नाही. इथे लिहिलंय बघा, स्वतःच्या वैयक्तिक लाभासाठी तो योगसिद्धीची अभिलाषा करत नाही. तर इथे ज्याची चर्चा आहे तो कसा आहे? तो इतरांच्या हिताकरता प्रयत्नशील असतो. तर पुढे वाचूया. तो आपल्या बरोबरीच्या जीवांचा मत्सर करीत नाही. भगवंतांचा विशुद्ध भक्त आणि केवळ आपल्या वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी यांच्यामध्ये हाच फरक आहे. तर आता हा जो वैयक्तिक इथे म्हटलंय ना की वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा, तर त्याबद्दल जरा जाणून घेऊया. तर वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी काय आहे? हिमालयात जातो किंवा अशा डोंगरात वगैरे जातो, गुहेत राहतो, अष्टांग योग करतो आणि परमात्म्यावर ध्यान केंद्रित करीत बसतो. हा, पण यामुळे झाला तर काय आहे, त्याचाच केवळ उद्धार होणार आहे. तर ही सगळी झाली स्वतःची वैयक्तिक उन्नती. पण ज्याची चर्चा भगवंत करता आहेत तो कसा आहे? भगवान श्रीकृष्णांचा विशुद्ध भक्त आहे. तो काय करतो? स्वतः भगवान श्रीकृष्णांची भक्ती तर करतो आहे आणि इतरांचं कल्याण करण्यासाठी तो कृष्ण भक्तीचा प्रचार करतो. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की तो आपल्या बरोबरीच्या जीवांचा मत्सर करत नाही, तो इतरांच्याही कल्याणाचा विचार करतो. आणि हे जे कृष्ण भक्त आहेत ते काय करतात? विविध ठिकाणी जाऊन हरिनामाचं कीर्तन करतात, हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करतात. तर ह्यांनी कोणता लाभ होतो? स्वतः कृष्ण भक्ती करतोय, कृष्ण कीर्तन करतोय, तर त्याला हरिनाम कीर्तन केल्यामुळे स्वतःला तर लाभ होतोच, त्याची स्वतःची भक्तीत तर प्रगती होतेच, पण जो कोणी हे भगवंतांचं कीर्तन ऐकतो आहे त्यांना सुद्धा लाभ होतो. तर ऐकणारे केवळ मनुष्यच नाही, तर तिकडचे आसपासचे जे पशु आहेत, पक्षी आहेत, झाडं आहेत, झुडपं आहेत, सगळ्यांना ज्यांच्या ज्यांच्या कानावर हे नामसंकीर्तन पडतं आहे त्या सगळ्यांना या हरिकीर्तनाचा, नामसंकीर्तनाचा लाभ होतो.
का बरं लाभ होतो? कारण विविध शरीरात जरी असले तरी सगळे काय आहेत? जीवात्मा आहेत, जीवत जीवच आहेत. तर इथे आणखीन एक आपण शब्द बघितला, भगवंतांचा विशुद्ध भक्त. म्हणजे काय? तर भगवंतांची जेव्हा एखादा व्यक्ती मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावाने भक्तिमय सेवा करतो तेव्हा तो त्या भक्तीमुळे भगवंतांशी जोडला जाण्यामुळे तो हळूहळू हळूहळू शुद्ध होत जातो. तर पूर्णपणे शुद्ध झालेला जो भक्त आहे त्याला विशुद्ध भक्त म्हणतात. विशुद्ध भक्त म्हणजे विशेष रूपेण शुद्ध असं म्हणतात. आणि इथे प्रभुपाद म्हणतात की फरक आहे. तर फरक कोणामध्ये दिला आहे? भक्त आणि योगी मधला फरक. तर योगी आहे तो स्वतःच्याच कल्याणाचा विचार करतो, भक्त स्वतःच्या कल्याणाबरोबर इतरांच्याही कल्याणाचा विचार करतो. पुढे वाचूया. पूर्ण रूपाने ध्यान करण्यासाठी एकांत वास स्वीकारलेला जो योगी असतो तो प्रत्येक मनुष्याला कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भक्ता इतपत परिपूर्ण असू शकत नाही. तर प्रभुपाद इथे हा जो व्यक्ती आहे, योगी आहे, तो काय करतो आहे? वैयक्तिक उन्नतीची कामना करणारा योगी आहे. आणि त्याची तुलना कोणाशी करतायत? जो व्यक्ती प्रत्येक मनुष्याला कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करणारा भक्त आहे, यांच्याशी तुलना करताना समजवत आहेत. काय समजवत आहेत की हा भक्त आहे तो काय आहे? स्वतःबरोबर इतरांचंही कल्याण करतो. पण जो योगी आहे तो केवळ आपल्या स्वतःच्याच एकट्याच्याच उन्नतीसाठी प्रयास करतो आहे. तर त्याच्या तुलनेत हा जो भक्त आहे तो काय आहे? श्रेष्ठ आहे. म्हणून इथे म्हटलं आहे की हा हा जो योगी आहे तो या भक्ता इतपत परिपूर्ण असू शकत नाही. तर कृष्ण भक्त आहे तो भक्ती मार्गाचा प्रचार करीत राहतोय, स्वतःचं कल्याण करतोय, इतरांचंही कल्याण करतो आहे. आणि त्यामुळे तो इतर तो जो योग्यापेक्षा तो काय आहे? परिपूर्ण आहे. कारण तो जगतात जे सगळे जीव आहेत त्यांच्याही कल्याणाचा विचार करणारा आहे. तर आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.